भातकुली तहसील अंतर्गत आसरा गावात पावसाळ्यातील पहिला पाऊस आसरा गावाला चिंब करून गेला. एवढेच नव्हे तर बाजार चौकातील रस्त्याच्या अपूर्ण नाल्यामुळे पावसाचे पाणी थेट घरोघरी शिरले. आसरा गावात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्त्याचे काम सुरू आहे. सदर रस्त्याचे कडेच्या नालीचे बांधकाम अद्यापही झाले नसल्यामुळे आठवडी बाजार परिसरात कोसळलेले संपूर्ण पाणी रविवारी सकाळी रस्त्याला अडून थेट गावातील नाल्यामार्फत लोकांच्या घरामध्ये घुसले. 2 महिन्यापासून धीम्या गतीने रस्त्याचे काम सुरू आहे. विशेष प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ते व नाल्याचे बांधकाम अर्ध्यावर थांबलेले आहे. ग्रामस्थांनी वारंवार सूचना देऊनसुद्धा संबंधित ठेकेदार लांब पल्ल्यांची स्वारी करत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने नालीचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थ करीत आहे.